एकदा भगवान बुद्ध राजगृहाच्या महावनात कलंदक निवासामध्ये थांबले होते. त्यावेळी स्थवीर वक्कली रुग्ण, पीडित व भयंकर व्याधिग्रस्त अशा स्थितीत एका कुंभाराच्या झोपडीत राहत होते. स्थवीर वक्कलींनी आपल्या सेवकांना बोलवले व ते म्हणाले, मित्र हो, तथागतांकडे जा आणि माझ्या वतीने त्यांच्या चरणी वंदन करून त्यांना सांगा, भिक्खू वक्कली रुग्ण, पीडित व व्याधिग्रस्त आहे व तो तथागतांच्या चरणी वंदन करीत आहे. आणि असेही सांगा, वक्कलीवर दया करा आणि त्याला पाहण्यास या. भगवंतांनी मौनाने संमती दर्शवली. नंतर भिक्षापात्र व चिवरासह स्थवीर वक्कलीला पाहण्यासाठी तथागत गेले. स्थवीर वक्कलींनी तथागतांना येताना पाहून आपल्या बिछाण्यावर ते सावरून बसू लागले. तेव्हा तथागत स्थवीर वक्कलींना म्हणाले, वक्कली, उठू नकोस, ह्या इथल्या आसनावर मी बसतो. त्याप्रमाणे तिथे बसलेल्या आसनावर तथागत बसले व ते स्थवीर वक्कलींना म्हणाले, वक्कली, मला दिसते आहे की तू सर्व पीडा सहन करीत आहेस. तू धीराने दिवस कंठीत आहेस. तुझी पीडा न वाढता कमी होत आहे ना? ती कमी होण्याची लक्षणे आहेत तर वाढण्याची तर नाहीत ना? नाही भगवान, मला आता सहन होत नाही. मला धीरही उरला नाही. तीव्र कळांनी मी हैराण झालो आहे. त्या कमी होत नाही, त्या कमी होण्याची लक्षणेही दिसत नाहीत, उलट वाढण्याचीच दिसतात. वक्कली, तुझ्या मनात काही संदेह आहे का? काही दुःख आहे का? भगवान, माझ्या मनात काही संदेह किंवा दुःख नाही. वक्कली, तुझ्या शीलाबाबत काही दोषार्ह आहे काय, ज्यामुळे तू स्वतःची निंदा करतोस? भगवान, नाही, माझ्या शीलाबाबत लज्जा वाटण्यासारखे काही घडलेले नाही. वक्कली, असे आहे तर तुला काहीतरी दुःख होत असले पाहिजे, कसला तरी तुला पश्चाताप होत असला पाहिजे. भगवान, आपले दर्शन व्हावे अशी फार दिवसांची इच्छा होती, पण त्यासाठी आपल्याकडे येण्याचे त्राण देहात नव्हते. वक्कली, ह्या माझ्या घाणेरड्या देहात पाहण्यासारखे काय आहे? जो धम्माला पाहतो तो मला पाहतो. वक्कली, जो मला पाहतो तो धम्माला पाहतो. धम्माचे दर्शन करणाऱ्याला मी दिसू शकतो आणि वक्कली, माझे दर्शन करण्यात धम्माचेही दर्शन घडते. असे मी ऐकले की एकदा भगवान बुद्ध भग्गी देशातील मृगवनात भेसुकला वाटिकेत मगरी जेथे नेहमी येत असत तेथे राहत होते. तेव्हा गृहपती नकुलपिता तथागताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. बसल्यानंतर नकुलपिता तथागतांना म्हणाला, भगवान, मी एक जरा जर्जर वयोवृद्ध गृहस्थ आहे. माझे वय होत आले आहे. मी आजारी असून नेहमी कष्टी असतो आणि भगवान, मला क्वचितच आपले व संघाचे दर्शन घडते. भगवान, आपण सांत्वनाचे व उत्तेजनाचे दोन शब्द जर मला सांगितलेत तर दीर्घकालपर्यंत ते मला हितकारक व सुखदायी होतील.
गृहपती, तुझे शरीर जर्जर आणि पीडित झाले आहे हे खरे आहे. असा देह धारण करून वावरणाऱ्याने क्षणभरही आरोग्याची अपेक्षा करणे मूर्खपणाचे आहे. गृहपती, ह्यासाठी तू आपल्या मनास अशी शिकवण दिली पाहिजे की माझा देह दुर्बल असला तरी माझे मन रोगट नाही. गृहपती, असे तू मनाला शिकवले पाहिजे. गृहपती नकुलपिताने तथागताचा हा उपदेश प्रसन्न मनाने श्रवण केला. आपल्या आसनावरून तो उठला आणि तथागतांना अभिवादन व प्रदक्षिणा करून तो निघून गेला.